आंदोलक भगिनींनो आणि भावांनो, खरं म्हणजे मी काही मार्गदर्शन करायला आलो नाही, परंतु ही जी आंदोलनाची शाळा तुम्ही भरवलेली आहे, सातत्यानं नवीन नवीन पाठ आपण धडे घेतोय आणि सरकारला पण धडे देतोय. सरकारला नुसतं धडक देत नाही, तर सरकारला अनेक धडेसुद्धा एकजुटीचे शिकवलेले आहेत. युनियन काय असते, संघटना काय असते, कामगारांचे कर्मचाऱ्यांचे दुःख काय असतात, असे अनेक पाठ आपण अनेक वर्ष या सरकारला शिकवलेले आहेत. परंतु या सरकार हा असा विद्यार्थी आहे की त्यांना एकच मंत्र माहिती आहे. जुनं जे गाणं आहे, छडी लागे छमछम विद्या ही घम घम. छडी घेऊन शिकवलं, विनवण्या करून शिकवलं, बाबा पुता म्हणून शिकवलं, परंतु आता एक असा निर्णायक वेळ आलेली आहे की या शाळेत या सरकारला येऊन आपले मागण्या मान्य करून घ्याव्याच लागेल, नाहीतर निवडणूक आहे. या निवडणुकीत आपल्या शाळेत जर ते पास झाले नाही तर निवडणुकीसुद्धा ते नापास होणार आहे, याची खात्री बाळगा. आपण सगळ्यात मोठी परीक्षा सरकारची आणि राज्यकर्त्यांची जी असते ती निवडणूक असते, आणि या निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला ठरवायचं आहे की या सरकारला पास करायचं की फेल करायचं का नापास करायचं आहे. आणि म्हणून हा अंतिम निकाल लावण्यासाठी हे आपलं आंदोलन आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याकडूनच बरंचसं शिकण्यासारखं आहे.
मित्रांनो, कला क्रीडा कार्यालय करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
मी काय मार्गदर्शन करणार, परंतु या मुंबईमध्ये तुम्ही थोड्या मोठ्या संख्येने आलात, अनेक जिल्ह्यातनं आलात, काही मुंबईतल्या भागाभागात नाही आलात.
संपूर्णपणे रास्त आहे. शिक्षण मंत्री, शिक्षण सचिव यांना प्रकरणी माहिती दिलेली आहे आणि ही माहिती देऊन
मी प्रथम मुंबईकर म्हणून आपले सर्वांचे मुंबईत स्वागत करतो.
आपली कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे.
त्यानंतर एकच गोष्ट सांगणार आहे की या सरकारच्या
शिक्षण मंत्र्यांनी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला तर हे आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये करू, काही प्रकारे माघार घेतली जाणार नाही.
विरुद्ध फक्त आपण लढत नाहीत, आपण फक्त अंगणवाडी कर्मचारी लढत नाहीत.
जोपर्यंत शासन नियुक्ती देणार नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी उठायचं नाहीये.
इथे बघा, या आझाद मैदानावरती अनेक ठिकाणी आंदोलनं चालू आहेत, अनेक ठिकाणी आंदोलनं चालू आहेत आणि अनेक या आझाद मैदानाच्या बाहेर संपूर्ण महाराष्ट्रभर कामगार, कर्मचारी, शेतकरी हे लढतायत.
सर्व आपल्या बांधवांना सांगू इच्छितो की आपल्याला मिळणार आहे आणि जे शिक्षक अगोदर गेलेले आहेत शाळेत, त्याचप्रमाणे आपल्या सर्व सुविधा मिळणार आहे, लाभ मिळणार आहे.
कालच आपण कामगारांच्या संयुक्त कृती सर समितीतर्फे भारतभर जे आंदोलन केलं तो काळा दिवस आपण पाळलेला आहे.
आपल्या मनामध्ये शंका ठेवता कामा नाहीये. परत एकदा सांगू इच्छितो की आपल्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत सन्माननीय पवार सर,
कालच्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं की कामगार विरोधी कायदे, कर्मचारी विरोधी कायदे बनवण्यासाठी हे शिंदे सरकार आणि मोदी सरकार हे कटिबद्ध झालेले आहेत.
तन मन धना त्याला झळ देऊन आपल्या प्रयत्न करत आणि आपली सुद्धा जबाबदारी आहे त्यांच्या हाकेला धावून जाणे, त्या खांद्याला खांदा
त्यांचं म्हणणं आहे कामगारांनी कर्मचाऱ्यांनी गुलाम म्हणून रागावं, कर्मचारी म्हणून वागू नये, कुठले आंदोलन करू नये, कुठल्याही मागण्या मागू नये, आम्ही दिले दे ठेविले अनंते तैशीच राहावे, अशा या कायदे जे करण्यात आलेले आहेत त्याच्या विरुद्ध आपण काल संपूर्ण भारतात काळा दिवस साजरा केलेला आहे.
त्यांना मदत, त्यांच्या सोबत राहणे, हाकेला आवाज देणे जबाबदारी आपल्या आहे. सर्वांना कळकळीची विनंती करतो, माननीय आपले पवार सरांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि आपलं प्राप्त करून घ्यावं, यासाठी मी सर्वांना विनंती आणि थांबतो.
सांगायचा मुद्दा एवढा आहे की आपण एकट्या या आंदोलनात नाही, सरकारविरुद्ध आंदोलनात मध्ये अंगणवाडी कर्मचारी असो, आशा कर्मचारी असो, कंत्राटी नर्सेस असो, आरोग्य खात्याचे असो किंवा कारखान्यातले मजूर असो, अनेक अंशकालीन कर्मचारी असो, या आझाद मैदानातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात लढत देत आहेत आणि ते आपल्या या लढाईतले एक शिपाई आहे. त्यांच्या खांद्याच्या खांदा लावून आपली पण लढाई चालू आहे. एवढ्या मोठ्या लढाईचा आपण भाग आहे आणि त्यामुळे आपला विजय हा नक्की होणार आहे. आत्ता कोणी सांगितलं की नवीन नवीन युनियन होत आहेत, नवीन युनियन होत आहेत आणि जुन्या युनियनना मोडीत काढा असं म्हणतात. अशा पावसाळ्याच्या छत्र्या या नेहमी असतात आणि सरकार त्यांना खतपाणी घालत असतं. सरकारला जेव्हा आपली पडती बाजू दिसते, आपला पराभव दिसतो, तेव्हा कामगार कर्मचाऱ्यांच्या मध्ये फूट घालण्यासाठी अशा अनेक उपटसुंब बाजार बोडग्यांना उभं केलं जातं. त्याला भीक घालायची गरज नाही. अनेक क्षेत्रात होतं, त्याला भीक घालायची गरज नाही. त्यांचा मुकाबला, त्या कटाळ्यांचा मुकाबला आपल्याला करायचा आहे आणि तो आपण करूच. आपल्याला दुहेरी लढायची आहे. असे ज्या प्रवृत्ती आहे फूट पाडण्याच्या, त्यांच्याविरुद्ध लढायचं आहे आणि सरकारविरुद्ध लढायचे आहे. या दोन्ही लढाईमध्ये आपण यशस्वी होणार आहोत, कारण आता निवडणुकीची लढाई मोठी आलेली आहे आणि त्या रणांगणात आपल्याला या सरकारला पडण्याची भीती आहे आणि म्हणून आपण नक्की विषय विजयी होऊ अशी खात्री बाळगतो आणि आपल्या लढ्याला पाठिंबा देतो. जे आपले उपोषण करतायत त्यांना पाठिंबा देणार आहे, जे समोर माझ्या भगिनी बसलेल्या आहेत त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. लाल सलाम.